Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री गुरुदत्त शिक्षण संस्था नाशिक इथून भरती दोन हजार चोवीस आलेली आहे. एकूण रिक्त पदे बारा असणार आहे. नोकरीचे ठिकाण नाशिकातच असणार आहे आणि विविध पदे असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर आणि ज्याने कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर हिट करा. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. ॲक्च्युली ऑफिशियल वेबसाईटवर ही भरती नाही आहे, ही पेपर कटिंगमधली भरती आहे. तर मी तुम्हाला पेपर कटिंग दाखवणार आहे. तर आता ही पेपर कटिंग तुम्ही पाहू शकता. कॉलेज ऑफ फार्मसी मनूरमधनं ही वेकन्सी आलेली आहे आणि वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. मनूर हे कळवण तालुक्यात असते नाशिकच्या आणि प्रिन्सिपलची एक पोस्ट आहे. M pharmacy P H D असायला हवं आहे एक पोस्ट. फो professor associate professor M pharmacy P H D दोन पोस्ट, असिस्टंट प्रोफेसर पुन्हा एम फार्मसी तीन पोस्ट आणि नॉन टीचिंग स्टाफ पण लागणार आहे. लायब्रेरियन एम लिब नेटसेट एक पोस्ट, ऑफिशियल क्लर्क एक post, lab technician D pharm तीन post, computer data operator B C A graduate with computer course एक पोस्ट. एज्युकेशन क्वालिफिकेशन आणि experience pay scale as per P C I D T E आणि D B A T U Lonere norms. Candidate should walk in with application and all relevant documents on third Jan two thousand twenty-four by eleven in college office. तर इंटरव्ह्यू असणार आहे, कॉलेज ऑफिसमध्ये जायचं आहे तुम्हाला. I hope तुम्हाला ही ॲडव्हर्टिजमेंट कामास आली असेल. आपल्या चॅनलला नक्की like, share, comment and subscribe करा. Thank you. भेटूया नेक्स्ट ॲडव्हर्टिजमेंटमध्ये.